इकडे कुठे इथून पण आहे.
भरवून टाकलं
हा
त्याला, त्यांनी भरवून टाकलं
हो, सरळ लावायला पाहिजे होता की.
पाणी सगळं येणार इकडे असायचं, असं पाणी येणार
हो, ते तेच सांगतो. तिकडं तिकडं नाही ना, त्या तिळाच्या पाठीमागनं आला असेल, खालच्या खालच्या साईडने, आतमध्ये नाही तुटला ना ते चिळ. हां, चौकस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Rutuparn Bodekar. मित्रांनो, आज तीस मार्च आहे आणि आज मराठी नववर्षाचा शुभारंभ आहे. तर आज गुढीपाडव्यासाठी आम्ही काठी तोडायला आलेलो. तर आता तोडून झालेली आहे, तर आता खडसवत आहेत. तर तुम्हाला मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पाहू शकतात ते काठी खडसवत आहेत.
खडकावतो तुम्ही साफ करताय.
आता काठी साफ करून झाले, आता आम्ही घरी जायला निघालोय. मित्रांनो, आता आलोय आम्ही आता चाफ्याची फुलं काढायला आणि अरे निश्वर काढतायत. किती काढलेत काय रे?
ठीक आहे.
कधी आलास? आत्ताच काढला चालू केला. झाड बघ किती मस्त वाटतंय ना.
आता वरची गोळावली मग खाली जा. नाही
किती जमले आर्यन फुलं? दाखव पिशवी उघडून. ती कोणाची?
ती श्यामा
हां, पिवळी आणि पांढरी कलरची, म्हणजे एकच कलर आहे. फुलं काढायला तर गुढी सजवण्यासाठी चाफ्याची फुलं काढायला आलोय. आणि हे बघा, तो आहे आर्यन आणि ते ईश्वर काठीने फुलं काढतोय. भरपूर फुलं आहेत ना,
होय, भरपूर झाड मोठं, झाड मोठं आहे.
आमच्या खालीच, घराच्या खाली आहे झाड, म्हणून आम्हाला बरं पडतं.
पूर्ण पूर्ण एवढ्या एरियात, पूर्ण एवढ्या एरियात मोठं एकमेव मोठं झाड आहे.
हां, आपल्या इकडेच येतात ना काढायला सर्वजण,
होय, भरपूर आहे झाडाला.
आपल्याला जवळ आहे म्हणून बरं आहे.
त्या गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी जरा कमी आहे संख्या.
हां,
आता काय ह्याच्यापेक्षा अजून गेली असती सगळी फुलं.
अगं श्यामा म्हणजे काढतोय. काय ग श्यामावंशी काढून ठेवतो. श्यामावन सांगितलंस काढायला?
फुलं काढून झालेली आहेत, आता आम्ही घरी जायला निघालोय. तर एवढी फुलं आम्ही जमा केलीत, आता आम्ही चाललोय घरी. तर हा बघा आमचा सिम्बा कसा गप आहे. ए सिम्बा, आत्ताच गुढी उभी करून झालेली आहे आणि सजवली आहे तिला, छान रांगोळी काढली आहे आणि पूजा करायची बाकी आहे आता.
तर आता वेळ झाली आहे गुढी उतरवण्याची आणि तुम्ही पाहू शकतात की ढग किती भरून आले आहेत, गरमी वाढली आहे भरपूर. आणि हा व्हिडिओ मी जास्त ब-, मोठा बनवलेला नाही आहे. इथेच गेले तुझे.
जनता गाडी आहे ना साईडला. जनता गाडी.
ते बघ आगाऊ
हे खायचं रे.